चॅनेलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि एकही व्हिडिओ मिस नाही होणार. Please subscribe my channel.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत देवीसाठी वेणी कशी बनवायची. आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या ज्यावेळेला गुरुवारची पूजा करतो त्यावेळेला आपण कलश ठेवतो आणि कलशाला देवीचं स्वरूप देतो. तर त्यावेळेला आपल्याला देवीसाठी जी वेणी घालायची असते, म्हणजेच महालक्ष्मीला जी वेणी घालायची असते तीच कशी घरच्या घरी बनवायची ते आपण पाहणार आहोत. इकडे मी साधारण 10 शेवंतीची फुलं घेतलेली आहेत आणि एक गुलाबाचं फूल घेतलेलं आहे आणि दोरा घेतलेला आहे. वेणी करण्यासाठी इकडे मी दोरा घेतलेला आहे आणि आपण हा दोरा खुर्चीला बांधून करणार आहोत. इकडे मी खुर्ची घेतलेली आहे. तर इकडे पहिल्यांदा आपण हा दोरा जो आहे तो खुर्चीला अशा पद्धतीने राऊंड करून घ्यायचा आहे आणि शेवटी इथे गाठ मारायची आहे. आणि जितका आपण दोरा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा जास्त दोरा आपण गाठी मारण्यासाठी सोडणार आहोत. मी इथं दोरा कट करते आणि आता आपण फूल गुंफणार आहोत. तर मी इकडे गुलाबाची पाकळी घेतलेली आहे एक, आणखीन फूल घेतलेलं आहे. तर या फुलाच्या मधोमध मी गुलाबाची पाकळी ठेवणार आहे आणि फूल ह्या दोन दोऱ्याच्या मधून आपण आतमध्ये घालायचं आहे. मी इकडे अशा पद्धतीने घातलेलं आहे. फूल एकदम व्यवस्थित सोडायचं आहे मध्ये आणि हा जो दोरा आहे तो ह्या दोन दोऱ्यांच्या वरती टाकायचा आहे आणि मधूनच ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली गाठ आहे ती घट्ट बसते. तुम्ही बघू शकता इथे माझी गाठ घट्ट बसलेली आहे. त्याचबरोबर मी आता दुसरं फूलही सेम ओवून घेणार आहे. दोरावरून टाकायचा आणि गाठ घट्ट मारून घ्यायची आहे.
गुलाबांच्या पाकळ्यांची डिझाईन ही पूर्ण वेणी कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला छान पद्धतीने दिसेल. आत्ता आपण दोन फुलं सध्या घातलेली आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेली सगळी फुलं पण गुंफून घेऊया दोऱ्यामध्ये. एकदम सोपी पद्धत आहे. फक्त दोन दोऱ्यांच्या मिडलमधून आपल्याला फुलं आतमध्ये घालायचं आणि त्याच्यावरून दोरा टाकून फक्त गाठ मारून घ्यायची आहे.
अशाच पद्धतीने फुलांचे हार, वेणी, गजरे आणि तोरणं कशी बनवायची याचे व्हिडिओज माझ्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. पाडवा, दसरा, लक्ष्मीपूजन आपले सणवार जे येतात त्यावेळेला आपल्याला ह्या गोष्टी लागतात बनवण्यासाठी. पण बाहेरून मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर त्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईबही करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
आणि तुम्हाला दिसत असेल इथे मध्ये गुलाबाच्या पाकळ्यांची डिझाईन तयार झालेली आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता आपली वेणी तयार झालेली आहे अशा पद्धतीने. आता फक्त खुर्ची वर उचलून घ्यायची आहे आणि हा दोरा जो आहे तो खाली घ्यायचा आहे काढून. आणि आपली देवीसाठी कलशासाठी वेणी तयार झालेली आहे. बघू शकता किती गुलाबाच्या पाकळ्या वगैरे छान दिसतात ह्याच्यामध्ये, मस्त अशी तयार झालेली आहे. आणि आपण अशी कलशाला अशा पद्धतीने राऊंड करून घालू शकतो, खूप छान दिसते. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी देवीसाठी वेणी कशी बनवायची हे सांगितलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.